श्री स्वामी समर्थ. या जगात आपले स्वतःचे असे काहीही नाही. जे काही आपले आपल्याजवळ आहे ती आपली तात्पुरती ठेव आहे. पुत्र ही सुनेची ठेव आहे, कन्या ही जावयाची ठेव आहे, जीवन हे मृत्यूची ठेव आहे आणि शरीर हे स्मशानाची ठेव आहे. एक दिवस प्रत्येकाला दिसेल की तुमचा मुलगा सुनेचा होईल, मुलीला जावई घेऊन जाईल आणि जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर स्मशानातल्या राखेत मिसळेल. जीवनाचा सर्वात मोठा गुरु हा काळ असतो, कारण काळ जे शिकवतो ते कोणी शिकवत नाही. तेव्हा ठेव ही ठेव म्हणूनच सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजवू नका. आपण कितीही हुशार असलो तरी आपल्याला माणसाने माणसासाठी कसे वागावे हे जर माहीत नसेल तर हुशारीचा काडी मात्र उपयोग होत नाही. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ती अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडली तो खरा सुखी होतो. दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधीही भरत नाही आणि वाटून खाणारा कधीही उपाशी मरत नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण अवधूत या शब्दाचा नेमका अर्थ काय, तो आपण का उच्चारतो याची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करते, गुरु आदरणीय प्रदीप दादा यांना कोटी कोटी प्रणाम करते आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ असं म्हणते. तर आज आपण अवधूत या शब्दाचा अर्थ, तो नेमकी का उच्चारला जातो याचा संपूर्ण इतिहास या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर स्वामी भक्त हो, अवधूत म्हणजे सर्व संकल्प आणि विकल्परहित पणाची विभूती त्यांनी आपल्या अंगाला लावलेली होती आणि म्हणूनच त्यांना अवधूत असे म्हणतात. एरवी ते ब्राह्मणच होते. सभोवती असलेला सर्व प्रपंच त्यांनी आत्मबोधाने धुवून टाकलेला होता, म्हणून त्यांना अवधूत म्हणावे. एरवी एरवी ते एक विख्यात ब्राह्मणच आहेत. जो अहंदूतो तो अवधूत. अवधूत म्हणजे विरक्त, म्हणजेच विषयांचे आणि प्रपंचाचे प्रेम नसलेला. दत्त महाराजांचा अवतार हा साधकांसाठी झाला. दत्तावतार ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतांचा एकत्रित अवतार आहे. त्यांच्या ठिकाणी सत्व, रजो आणि तम गुणांचा मिलाप आहे. प्रत्येक मनुष्यात एक तरी गुण प्रामुख्याने असतोच आणि म्हणूनच कोणत्याही व्यक्तीला दत्त उपासना ही फार जवळची वाटते. रामाचा अवतार कर्तव्य दाखवण्यासाठी झाला. कृष्णाचा अवतार जीवन प्रेमाने कसे भरावे यासाठी झाला आणि दत्त महाराजांचा अवतार साधकाने विरक्तीने श्रीमंत कसे व्हावे हे शिकवण्यासाठी झाला. थोडक्यात अवधूत म्हणजे सिद्ध पुरुष, जो योग साधना, तपस्या अगदी सहजतेने ध्यान करतो तो म्हणजे अवधूत. अवधूत म्हणजे वेदपुरुष. अ म्हणजे अक्षरत्व, अक्षर ब्रह्माचा ज्याला साक्षात्कार झाला आहे असा. व म्हणजे वरेण्यत्वासाठी श्रेष्ठत्व आणि पूर्वत्व याची पराकाष्ठा करणारा. धू म्हणजे सर्व बंधनांपासून मुक्त, धुतलेला. त म्हणजे तत्वमसी महावाक्याचे बोधक आणि अखंड भावनेने वागणारा पुरुष म्हणजे अवधूत. संन्यासी वृत्तीचा सिद्ध पुरुष म्हणजेच अवधूत. आणि म्हणूनच दत्तगुरूंच्या नाम उल्लेखामध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं आपण म्हणतो. जटाधरं पांडुरंगं शूलहस्तं कृपानिधिं सर्वरोगहरं देवं दत्तात्रेयं भजे. दत्तात्रेयं भजे. जगदुत्पत्तिकर्ते च स्थितिसंहार हेतवे भवपाशविमुक्ताय दत्तात्रेय नमोस्तुते. दत्तात्रेय नमोस्तुते. तर स्वामी भक्त हो, याच सुंदर माहितीसोबत मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच काही सुंदर माहितीसोबत, गोड अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी नक्की घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.